वैजापूरची शांत शांतता ही तुमच्या हातात आहे. आणि आम्हाला वाटतं कोणत्याही दोन दोन समाजामध्ये तेढ आलं नाही पाहिजे, दोन धर्मामध्ये तेढ आलं नाही पाहिजे. पण जे हिंमत करतात आणि जातीवाद धर्माचा वाद घेऊन जे रस्त्यावर येतात त्यांचे तंगडे तोडा. शहरातला दंगा धोपा करण्याच्या भावनेतून जर कोणी कोणाला गोरक्षकाला मारण्याची हिंमत करत असेल तर तेही खपवून घेणार नाही.
किती? नाही हो, काय
रुग्णालय आणि हा मुलगा फार पूर्वीपासून गोरक्षक आहे. गोर गायींची सेवा करणे, हा पूर्वीपासून गायींची सेवा करतो आणि त्या पद्धतीने सेवा करताना बऱ्याच वर्षापासून तो गायींची गायींची कत्तल त्यांनी होऊ दिली नाही, गायींच्या कत्तली वाचवल्या. खरं तर महाराष्ट्रात गो गोबंदी कायदा लागू आहे आणि गोहत्याबंदी कायदा लागू आहे. हा कायदा असताना काही कसं आहे या मुद्दामून या गोष्टी करतायत, त्याला एक प्रतिबंध म्हणून एक गोरक्षक म्हणून काही गोप्रेमी काम करतात. त्यामधला गोरक्ष अनर्थ हा आहे. याने बऱ्याच वेळेस अशी सेवा करताना काही कसायांनी याला टिपलेले आहे आणि याला दोनदा याला मारण्याचं, मारण्यापेक्षा मारून टाकण्याचं बेत आखलेला आहे आणि तशी त्यांनी ती व्यवस्थाही केलेली होती आणि त्या पद्धतीने त्याला दोनदा ट्रॅप करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो काही हाती लागला नाही. तिसऱ्या वेळेस ज्यावेळेस त्याचं नुसतं त्यांनी स्लोगन टाकलं होतं त्याच्या डीपीवर की गो सेवा के लिए जिएंगे और जान भी लेंगे, असं काहीतरी आहे स्टेटमेंट. ठीक आहे, ते काही कायद्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला जे काही चुकीचं वाटत असेल ते तुम्ही करा, परंतु हा गोरक्षक आहे. हा गोरक्षक जर याच्या आत्मरक्षणाकरता जर त्याच्याकडनं घडलेली घटना ही दुर्दैवी आहे, ती घडू नये को-, कोणाकडनं, परंतु ज्यावेळेस पन्नास पन्नास लोक अंगावर जातात कसंही मारायला, त्यावेळेस दोन वेळेस याच्यावर प-, प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न झाला, तर हा काही गावगुंडा नाहीये, हा गोरक्षक आहे. आणि त्या पद्धतीने दोन वेळेस मारण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस त्याला कोणी वा-, वाली नव्हतं. आता ट्रॅप केला, त्याला मारून टाकण्याचा प्रयत्न करत होते, पन्नास जण याच्या अंगावर गेले, त्यांचं नंतर घर जाळलं, दुकानं जाळले आणि दुकानं जाळल्यानंतर आपण जर आपण गेलेल्या घटनेमध्ये जर आपण तुम्ही त्यांची तक्रार घेत नसाल तर हे कुठंतरी कुठंतरी एखाद्यावर अन्याय करण्याच्या भूमिकेत आहे. त्यामुळे माझी विनंती करायला आलो मी की, अ, गो-, गोरख गौरव अनर्थ याला आपण ज्या कायद्याच्या दृष्टिकोनातून चूक आकला म्हणून अटक केलंय, निश्चित आहे, परंतु जी पन्नास लोक त्याला मारायला गेली होती आणि त्याने आत्मरक्षणाकरता ही पाऊल उचललं, त्याला ही जी वेळ आणली त्या वेळ आणणाऱ्या लोकांना तुम्ही अटक करावी या भूमिकेतून मी इथं आलो.
गौरव अनर्थे अनर्थे.
आणि त्याच्या वडिलाची आणि ज्यांचे ज्यांचे दुकानं जाळले, घरं जाळण्याचा प्रयत्न केला, ते सगळे लोक आलेले आहेत. तुम्ही त्यांची तक्रार घ्यावी आणि त्यांच्यावर ताबडतोब त्या लोकांना उठावं. आम्ही सगळे नावं देतो, नावं आहे ना रे, सगळ्यांची नावं आमच्या जवळ आहे, तर तुम्ही त्या नावाप्रमाणे तुम्ही कारवाई करावी या भूमिकेसाठी मी छत्रपती संभाजीनगरहून खास आलो. कारण या महाराष्ट्रात महाराष्ट्र गाय हत्याबंदीचा कायदा लागू असताना सुद्धा आपण पोलीसवाले पुरेसे होत नाही हे थांबवायला, म्हणून एक गोरक्षक काम करतंय. त्या गोरक्षकाला खऱ्या अर्थाने आपली ताकद देणे गरजेचे आहे आणि त्यामुळं आम्ही हा हे आम्ही सांगायसाठी आपल्याकडे आलो. निश्चितपणे यावर कायदेशीर कारवाई त्यांच्या या गोरक्षकांच्या बाजूने झाली पाहिजे ही भूमिका घेऊन इथं आलो. आपण ताबडतोब तक्रार नोंदवावी. आणि मला काय वाटतं, दुसरी अशी गो, गोष्ट आहे की जे यात नाहीये तपासात निष्पन्न करा, पण उगाच गुन्हे दाखल करू नका. गुन्हे दाखल करून तुम्ही कायद्याने गोरक्षकाची हिंमत कमी करू नका. गोरक्षक काही गावगुंडा नाही किंवा खून खराबा करणारी माणसं नाहीये. गोरक्षक तिथंच हालचाल करतात जिथं गायींची कत्तल होण्याचं काम जर कसाई करत असेल तर त्याला रोखण्याचं काम करतात. आणि त्यामुळे निश्चितच हा महाराष्ट्राला खरं तर हातभार आहे, तुमच्या सरकारला हा हातभार आहे. आपण हे ताबडतोब ही गुन्हा दाखल करा, आम्ही सगळ्यांची नावं देतो, ते नावं तुम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल करा. आणि गुन्हे असेल त्यांना मारून टाकण्याच्या दृष्टिकोनातून हा मॉब गेलेला आहे आणि म्हणून कंटेम ऑफ मर्डर हा गुन्हा.
सरकारी दवा सरकार सरकारी दवाखान्याची तोडफोड केली. त्याच्या आधी ज्यावेळेस त्याच्यावर हे झालं तर तो दोन तीन वेळेस एन सी दाखल करायला आला, पण त्याची दखल घेतली नाही. म्हणजे त्याच्यावर नाही तर हा अनर्थ टळला होता ना.
नाही नाही मी आता तेवढं करायला आलो आणि मला दुर्दैव वाटतं, सरकार महाराष्ट्र गोहत्या हत्याबद्दलचं सरकार जागृत सरकार आहे आणि असं असताना आपल्या पोलीस स्टेशनकडनं हा तक्रार घेतली गेली पाहिजे, त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे. कोणी ब्लॅकमेल करत असेल चुकीचं काम करून तर आपण ब्लॅकमेल होऊ नका. हा, आम्ही पण आम्ही पण आहोत जागृत आणि त्यामुळे निश्चितच पाऊल उचलावं लागलं त्याला, पण गोरक्षकच्या मागे मी आमदार म्हणून मी उभा राहणार आहे. कारण जो कायदा सरकारनं लागू केला तो त्या कायद्याची जर पायमल्ली होत असेल आणि तो कोणी पाळत नसेल आणि त्या पाळत नसलेल्या घटनेमधून कोणी खऱ्या अर्थाने सामाजिक सलोखा, शहरातला दंगा धोपा करण्याच्या भावनेतून जर कोणी कोणाला गोरक्षकाला मारण्याची हिंमत करत असेल तर तेही खपवून घेणार नाही. त्याला कायद्याचा बडगा दाखवून त्यालाही तुम्ही उचलावं, ही वॉर्निंग देण्यासाठी आपल्याला आलो. हा या. हे आपले सगळे असं ना, असं
थोडंसं खाली घ्या मोबाईल.
आणि ताबडतोब त्यांना अटक करावी अशी नम्र विनंती आपल्याला पी I साहेब आपल्याला मी करतो. कारण लोकांना आपलं म्हणणं सांगावंसं वाटलं पाहिजे, त्याला वाटलं पाहिजे की नाही हा माणूस मला सांभाळू शकतो, तेव्हाच ते बोलायला लागते. तर ते तेही एक आपल्यामध्ये ते तेवढं करा, हा तेवढं करा.
हा बोला.
या पुढं पुढं चालतंय का? ते ठेवूया. त्याचा फायदा घेऊन जी मस्ती करणारे जे लोक आहे ना त्या सगळ्यांना अटक करा, कारण वैजापूरची शांत शांतता ही तुमच्या हातात आहे. आणि आम्हाला वाटतं कोणत्याही दोन दोन समाजामध्ये तेढ आलं नाही पाहिजे, दोन धर्मामध्ये तेढ आलं नाही पाहिजे. पण जे हिंमत करतात आणि जातीवाद धर्माचा वाद घेऊन जे रस्त्यावर येतात त्यांचे तंगडे तोडा, कारण आपल्याला ते नको. आपल्याला वैजापूरला शांतता हवी, खंडाळ्याला शांतता हवी. पण कोणी दहशतीखाली जर वाटत असेल की हम जो चलाय सो कायदा आहे, ते खपवून घेणार नाही. आणि आम्ही तुम्हाला तेवढंच विनंती करतो, पी I साहेब तुम्ही आले नवीन आहात, तुम्ही नवीन इथं आलात, त्यामुळे तुम्ही हे हँडल करा. निश्चित कोणत्या कोणत्याही राजकीय आमच्यापासून तर कोणत्याही राजकीय नेत्याच्या दबावाखाली येऊ नका. चला येऊ, धन्यवाद, भेटतो.